Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मुंबई-नाशिक महामार्गावर बस व इनोव्हाचा समोरासमोर भीषण अपघात. शहापुरातील गोटेघर जवळील घटना. मुंबई-नाशिक महामार्गावरील शहापूर हद्दीतील गोठेघर जवळील कुमार गार्डन हॉल शेजारी महामार्गावर रस्ता दुरुस्तीचं काम हाती घेतल्यानं मुंबईकडे व नाशिककडे जाणारी वाहनं एकाच लेनवर वळवण्यात आलेले होते. दुपारच्या सुमारास नाशिककडे जाणाऱ्या बसचा आणि शिर्डीवरून मुंबईकडे येणाऱ्या इनोव्हा क्रिस्टाचा समोरासमोर जोरात अपघात झाला. हा अपघात एवढा भयानक होता की क्रिस्टा गाडीचा चक्काचूर झाला. सुदैवानं या अपघातात क्रिस्टा गाडीच्या एअरबॅग उघडल्यानं जीवितहानी झालेली नाही. या अपघातातील प्रवासी किरकोळ जखमी झालेत, मात्र क्रिस्टा गाडीचं खूपच नुकसान झालंय. जखमींना महामार्गावरील पोलीस कर्मचारी भोई, ठाकणे, पाटील आणि देशमुख, तेजपाल चव्हाण या वाहतूक पोलीस, जीवरक्षक टीम आणि स्थानिकांनी त्वरित धाव घेत जखमींना रुग्णालयात हलवलं व वाहतूक कोंडी सुरळीत केली. या अपघातात मागून येणाऱ्या वॅगनारचा देखील अपघात झाला, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.